कडूंचे कार्यकर्ते विरुद्ध भाजपा कार्यकर्त्यांमध्ये आता वाद झाल्याचं पाहायला मिळतंय. कडूंच्या कार्यक्रमाचे पोस्टर्स भाजपा कार्यकर्त्यांकडून फाडण्यात आले आणि काही भाजपा कार्यकर्ते त्या संदर्भात पोलिसांच्या ताब्यात सुद्धा आहेत. तर अमरावतीच्या खासदार Navneet Rana अधिकची माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी छगन आपल्या सोबत आहेत. छगन, आपण पाहतोय की बच्चू कडूंचे कार्यकर्ते विरुद्ध भाजपा कार्यकर्त्यांमध्ये काहीसा वाद होतोय. नेमकं प्रकरण काय आहे आणि आता कार्यकर्त्यांनी जे बॅनर फाडलेले आहेत, पोस्टर फाडलेले आहेत, त्यांच्यावर काय कारवाई करण्यात येते? छगन.
श्रद्धा, अमरावतीच्या चांदूर बाजारमध्ये आमदार Bacchu Kadu यांच्या प्रहार पक्षाचे कार्यकर्ते आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये जोरदार ओढताणी झाल्याचा प्रकार पाहायला मिळाला आहे. कारण आमदार Bacchu Kadu यांच्या पक्षाने केंद्रातून येणाऱ्या कामगार मोफत किट देण्याचा कार्यक्रम आज चांदूर बाजारमध्ये आयोजित केलेला होता आणि यामध्ये स्थानिक भाजप कार्यकर्त्यांना बोलवले देखील नाही. त्यामुळे कडू यांचे बॅनर आणि पोस्टर भाजप कार्यकर्त्यांनी फाडले आहेत. यासोबतच प्रहार कार्यकर्त्यांचा आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये दोघांमध्ये वाद झाल्याचं देखील पाहायला मिळालं आहे. या दरम्यान पोलिसांनी या दोघांमध्ये मध्यस्थी करून देण्याचा मध्यस्थीची भूमिका बजावलेली आहे आणि दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी पहिले ताब्यात घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम सुरळीतपणे पार पडावा यासाठी त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून या परिसरात शांतता पहिले प्रस्थापित केलेली आहे आणि दोन्ही कार्यकर्त्यांना जे आहे ते समज दिलेला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि या कार्यक्रमाला जर बघितलं तर Bacchu Kadu देखील उशिरा पोहोचत असल्यामुळे या कार्यक्रमातल्या जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यामध्ये देखील एक प्रकारे नाराजीचा सूर उमटल्याचं पाहायला मिळालं आहे.
बरोबर आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जो वाद आहे आणि ज्यामुळे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले त्यांच्यावर काय कारवाई होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद छगन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.